नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय आम्ही नेहमीच आपल्यापर्यंत मांडत असतो. पुन्हा एक नवीन नागरी समस्यांच्या रिलेटेड विषय घेऊन आलेलो आम्ही आपल्यापर्यंत. Lower Parel या ठिकाणी सेनापती बापट मार्ग आणि हा गणपतराव कदम मार्ग या जंक्शनवरती आपण उभे आहोत. पाहू शकतो आपण की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहन आहेत आणि आपण या फुटपाथवरती उभे आहोत. ही फुटपाथ देखील अरुंद आहे. बाजूला इथे टाटा कंपनीचे टाईल्स ठेवलेले आहेत. हा रस्ता देखील अपूर्ण झालेला आहे. अपघात होण्याची शक्यता या ठिकाणी आपण नाकारू शकत नाही. या ठिकाणी इलेक्ट्रिसिटीचा हा पोल आहे आणि ह्या पोलचं आपण कंडिशन पाहू शकता. हे उघडं आहे, ह्याचा, याचं शटर तिकडे तुटलेलं आहे. यावरती कुठल्याही नागरिकाचा हात लागू शकतो. कोण जर इथे या जाता येता या ठिकाणी जर धडपडला तर एखाद्या व्यक्तीला इकडे शॉक लागून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. बी एस टीचं किंवा संबंधित प्रशासनाचं, महानगरपालिकेचं याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. याला त्वरित याचा बंदोबस्त झाला पाहिजे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय कदम, भारतीय कामगार सेनेचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते संजय कदम यांनी South Mumbai News चॅनलच्या निदर्शनास ही बाब आणून दिली आणि या ठिकाणी याचा वेळीच इलाज झाला पाहिजे. यावरती योग्य ती Precaution किंवा काळजी घेऊन याची बंद बंदिस्ती झाली पाहिजे असंही म्हणायला पाहिजे आपल्याला. याच्यावरती महानगरपालिका कधी लक्ष देणार, बी एस टीचं यावरती कधी दुरुस्ती होणार किंवा याला कधी बंदिस्त केलं जाणार हा प्रश्न आपल्याला पडलाच आहे. आपल्यासोबत इकडून नेहमीच जाणारे येणारे पादचारी आहेत. सर, क्या नाम है आपका?
अपूर्व, अपूर्व नाव आहे माझं.
अपूर्वजी बोला.
नाही, काय नाही, तीच गोष्ट की हे जे लाईट इलेक्ट्रिसिटी पोल जे आहेत सगळे उघडे पडलेले आहेत रस्त्यावरती. त्याच्या समोरच हे सगळी अ, गोष्ट समोर पॅक करून ठेवली आहे. म्हणजे कुठल्या कर्मचाऱ्याला सांगितलं तरी तो कारण काढू शकतो की समोर घाण आहे सगळी, आठवा पहिली मग ती करा. त्या गोष्टीने हे सेफ नाही. त्या हिशोबाने कधी पण शॉर्ट सर्किट होऊ शकतं, किती Dangerous आहे. त्यात सिग्नल्स आहेत जवळ, खूपशे लोक इथेच सिग्नल असल्यामुळे थांबतात. कधी काय होऊ शकतं दुर्घटना, काय त्याचं सांगता येत नाही. की त्याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे थोडं.
ब्रिजच्या खाली काही गोरगरीब लोक राहतात, त्यांची लहान लहान मुलं या ठिकाणी फिरत असतात. कुठेतरी याचा लहान मुलांना या निष्काळजीपणामुळे किंवा त्यांच्या चुका चुकीमुळे कुठेतरी अपघात होऊ शकतो. ही गोष्ट आपल्याला समजली पाहिजे. यावरती महानगरपालिकेने आणि बी एस टीने योग्य ते पाऊल उचलून त्वरित याच्यावरती बंदोबस्त करावा याचा आणि हे पॅक करावं. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.